चला भाऊ बहिणींनो, का मस्तपैकी आता कालवण करायचंय. तेल घेतलं. हा, कोथमीर घे. ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय खोबरं, भाजलेला कांदा, धन. आहे का कोथमीर? नाही, बघ ना असं. तेल सांडशील फरशीवर आणि करशील कार्यक्रम एखाद्याचा. घे. शिपूटच राहिलंय का काय? आणि शिपूट काय करू त्याचं घेऊन कोथमिरीचं? चल, कोथमीर नाही, जाऊन दे, मरू दे. नका नका का नसा ना. कालवण करायचंय. ठीक आहे. चुलीवर स्वयंपाक केला ना भाऊ बहिणींनो मी. पुरी जेवून बसल्या त्या बरं का तशा. आता मस्त पैकी असा बेताची तयारी चाललेली आहे. हो का? चिकन. आता फोडणी द्यायची, फोडणी देते चांगली मस्त. तर ही आणलंय बारीक करून. हे काय मसाला, लसूण, खोबरं, काय म्हणतात त्याला, आलं, अजून कांदा, कोथिंबीर काही नव्हती बरं का. आता मस्त पैकी ही करते. कसं केलंय खाऊन पिऊन, पुरी खाऊन पिऊन नीटनाटकं सुद्धा ठेवत नाही.
अगं ती ना झाकलेलं मी, पण ती तसंच झालं, काय कधी झालं.
सांडलं खाली.
फोडणी देते कालवणाला आता मस्तपैकी. ठीक आहे. सुहाना मटन मसाला.
त्याने लय भारी लागतं कालवण, आहे का नाही ग?
हम्म.
होय मम्मी, आपण असे साध्या कालवणात टाकलं तरी पण ती मटणावानीच कालवण लागतं, आहे ना ग?
हम्म. हम्म.
ह्यो मसाला तिथं होता की.
कुठं?
तिथं पितळ. मला वाटलं दुसरंच काहीतरी आहे.
चटणीचा डबा तिकडे आहे का? पियाला म्हणाव थोडी चटणी आण बरं. चटणी आण ग, 1.5 चमचा चटणी.
लय भारी वास येतोय.
काय आता मस्त पैकी जेवण करायचं बे. चटणी आण चटणी. हे आपला घरचा मसाला आहे, घरचा झणझणीत. ते घेऊन जा हे चटणीचा डबा.
राहू दे ना, इथं नाही ना चटणी.
दर घेऊन जा तिथं, सकालवणी करायचं म्हणल्यावर तिथं लाग. हा. झणझणीत चिकन.
झालं ना कालवण?
झालं कालवण.
गावाकडच्या गावरान झणझणीत पद्धतीनं आपल्या घरच्या मसाल्याचं. तर घरचा मसाला आता चालू करणार आहे भाऊ बहिणीनं लवकरच. आपण जे मसाला बनवतो ती तो ऑर्डरसाठी नंबर तर दिलेलाच आहे. मिरची मसाला आता चालू करायचा आहे. तर कसं काय वाटतंय? आणि चुलीवरच झणझणीत आहे कालवण, अजून बाजरीची भाकर. आता जेवण करायचं मस्तपैकी. परत दिग तिथली झाकायचे. तर कसं वाटलं कालवण? थांब.
चला.
चला. बस झालं आता, एवढ्यावर शिजवायचं. वाडूळ शिजवलंय. आता एवढ्यावरच
घट होस तर.
हा. हे काय?
तर कसं काय झालं भावा बहिणींनो, आवडली का नाही तुमच्या पूनमताईची रेसिपी? <coughs> तसं तर आपल्या घरच्या मसाल्यात सगळं असतंय <coughs> टाकलेलं, त्याच्यामुळं गरज नाही अजून जास्त मसाला वापरायची. झणझणीत कालवण का तुम्हाला दाखवते का? आहे का? थांबा, मी मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला झणझणीत कालवण, रस्सा तरीबाज. हे काय मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. झणझणीत रस्सा ह्या का. तर कसं काय वाटतोय, आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. ह्या पोरींना सवय लावायची मला खायची. लय शिजलंय मटण, नाही खाल्लं तरी रोज आणती आता. रोज म्हणजे आठवड्यातून एकदा व रोज म्हणजे. नमक टाकायचंय तरी थोडं. नमक टाकलं होतं मी थोडस मीठ म्हणजे मगाशी, अजून टाकावं लागेल. इथं जेवायचं का?
हम्म.
का तिकडं जेवायचं?
तुझ्याच मनाने बघ कुठं जेवायचं.
बरं, माझ्याच मनाने बघते. बरं चला भावा बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.